नमस्कार, Sridevi Kitchenमध्ये मी प्रतिभा आपलं मनापासून स्वागत करते. आज आपण पाहणार आहोत मस्त असे दम आलू. तर थंडीमध्ये छोटे छोटे नवीन बटाटे मस्त येतात आणि खायलाही ते फार हुरूप लागतात. तर हिवाळ्यात दम आलू फार छान लागतो. झटपट बनवण्यासाठी सुरुवात करूया. दम आलू बनवण्यासाठी इथे मी अशी लहान लहान बटाटे घेतले आहेत. बटाट्याची वरची साल काढून घेतली, धुवून घेतलेत आणि आता बटाट्याला असे काट्याने आपण छेद करून घेऊयात. फोर्कने असं टोचून घेतलं की म्हणजे आतमध्ये मस्त ग्रेव्ही मुरते आणि बटाटा खायला हुरूप लागतो. पण लक्षात घ्या, बटाट्याची साल काढल्यावर धुवून घेतल्यावर मगच काट्याने छेद करा. तर सर्व बटाट्यांना असं या पद्धतीने आपण छेद करून घेऊयात. तर आता बटाट्याला सगळं काट्याने छेद करून घेतले. आता बटाटे आपण तळून घेऊयात. तर कढाईत मी तेल गरम करून घेतले आणि एक एक करून सर्व बटाटे सोडून घेऊयात. तर सर्व बटाटे सोडल्यावर आपल्याला मध्यम आचेवर हे बटाटे असे फ्राय करून घ्यायचे आहे. तर सारखे हे उलटपालट करून घ्यायचे, नाहीतर एकाच बाजूने फार लालसर होतात, म्हणून सारखे असे परतवून परतवून फ्राय करायचे आहेत. हे पहा, आणि जो जास्त लाल झाले ते एक एक करून काढून घ्यायचे, म्हणजे एकसारखे हे बटाटे मस्त तळले जातात. तर हे पहा, सर्व बटाटे एकसारखे तळून घेतले. आता जे शिल्लक राहिलेलं तेल होतं त्यातून थोडंसं तेल काढून घेतलं आणि मसाला भाजण्यासाठी मी थोडंसं तेल शिल्लक ठेवले. यात मी टाकून घेतले 10 ते 12 लसण पाकळ्या आणि लसण पाकळ्या थोडंसं लालसर होऊ द्यायचं. त्यानंतर यात टाकायचे 2 मोठे कांदे उभे पातळ असे चिरून घेतलेले आणि ते सुद्धा कढाईत मस्त असे परतवायचे. थोडासा रंग बदलला की मग आता यात घालूया 3 ते 4 बेरडी मिरची मी असे तुकडे करून घेतले आणि लाल सुक्या मिरच्या घातल्यावर त्याही यात कांद्यामध्ये मस्त परतवून घ्यायच्या, म्हणजे मसाल्यासोबत मस्त असे मिरच्या क्रिस्पी भाजल्या जातात. आता यात घालूया 7 ते 8 काजू आणि अर्धा इंच आल्याचा तुकडा. आता हे भाजल्यानंतर यात घालूया शेवटी चिरून घेतलेले 2 टमाटे असे उभे पातळ मोठ्या फोडी करून घ्यायच्या आणि त्यासुद्धा कांदा मिरचीमध्ये मस्त भाजून घ्यायच्या. आता थोडंसं टमाटा मऊ पडला की यावर एक झाकण ठेवायचे आणि 2 मिनटं हे वाफेत असं थोडंसं शिजू द्यायचं आणि 2 ते 3 मिनिटांनी आता गॅस बंद करूया. तर हे पहा, मस्त हे मऊ पडलं आहे. आता हा सर्व मसाला थंड करून घेऊयात. हवं तर तुम्ही यामध्ये थोडीशी कोथिंबीर देखील घालू शकता, पण दम आलूमध्ये लाल रंग चमचमीत असा दिसतो, मग थोडासा हिरवट रंग आवडीनुसार तुम्ही थोडीशी कोथिंबीर घालू शकता. मसाला संपूर्ण थंड करून घेतला. आता मिक्सरच्या भांड्यात घालून घेतला. यात घालूया थोडंसं पाणी झाकण बंद करून शक्य होईल तेवढं आपल्याला हे बारीक पेस्ट तयार करून घ्यायचे. तर इथे वाटण तयार आहे. आता बटाटे तळून घेतले होते, त्यातीलच तेल थोडंसं शिल्लक राहिलं होतं, त्यातूनच मी थोडंसं तेल कढाईत घालून घेतलं आणि मंद आचेवर तेल गरम होऊ देऊयात. आता अर्धा इंच दालचिनी, 1.5 चमचा जिरे, एक मसाला वेलची, 3 ते 4 लवंग, 2 ते 3 तेजपत्त्याची पानं, 2 हिरवी मिरची आणि 7 ते 8 काळी मिरी घेऊन या कोमट तेलात आपण हे खडे मसाले टाकून घेतले आणि गॅस थोडासा मंद आचेवर करूनच हे मसाले आपल्याला फ्राय करून घ्यायचे आहेत. आता पाव इंच हळद घातली, नंतर घालूया 1 चमचा एवढं लाल तिखट, अर्धा चमचा काश्मीरी मिरची पूड परतवून घेऊयात. तुम्ही तिखटाचं प्रमाण थोडंसं कमी जास्त करू शकता. आता यात वाटण घालून घेतलं आणि वाटण घातल्यावर एकसारखं मिक्स करायचं आहे आणि मस्त असं मध्यम आचेवर परतवत राहायचं आहे. आपण लाल तिखट टाकलं तेव्हा गॅस मंद आचेवर करूनच खड्या मसाल्यांसोबत परतवून घेतलं. वाटण घातल्यावर मध्यम आचेवर करून मस्त असं परतवून घ्यायचं आहे वाटण आणि 2 ते 3 मिनिटांसाठी मसाला शिजू द्यायचा आहे. एका वाटीत आता पाव वाटी एवढं दही घेतलं, त्यात 1 चमचा एवढे धनेपूड आणि 1 चमचा एवढा गरम मसाला, त्यानंतर घातलं इथे 1 ते 1.5 चमचा एवढे फ्रेश क्रीम. तुम्ही याऐवजी ताज्या दुधावरची सायसुद्धा घेऊ शकता. आता हे मस्त फेटून घेऊयात. हे पहा, फ्रेश क्रीमच्या ऐवजी दुधावरची ताजी साय घेतली तरीही चालेल. आता मिक्स करून घेतलं. आता वाटण पाहूया तर तुम्ही पाहू शकता मस्त असं मसाल्याला तवंग सुटला आहे. हे पहा, आता हा पुन्हा मिक्स करून घेऊयात. थोडंसं तळापासून हे हलवून घेऊयात आणि एकसारखं हे मिक्स केल्यावर आता यात घालूया दहीचं मिश्रण. तर या दह्यामध्ये मी फ्रेश क्रीम वापरलं आहे आणि 1 चमचा धनेपूड, 1 चमचा गरम मसाला. आता हाही मस्त मिक्स करून घ्यायचा. शक्य होईल तर तुम्ही अजून एखाद चमचा फ्रेश क्रीम जास्त ॲड करू शकता किंवा दुधाची साय एखाद चमचा वाढवू शकता. आता मिक्स झाल्यानंतर यात सोडूया आपण तळून घेतलेले बटाटे आणि सर्व बटाटे सोडून घेतल्यावर मस्त या वाटणात मिक्स करायचे आहे आणि परतवून घ्यायचे आहे. तर थोडेसे एकजीव झाल्यानंतर हे बटाटे असे परतवून घ्यायचे, मस्त मिक्स करायचे. हा शिजलेला मसाला मस्त बटाट्यात कोट झाला पाहिजे तोपर्यंत परतवून परतवून घ्यायचं. परतल्यानंतर यात पाणी घालूया आणि जेवढी ग्रेव्ही हवी तेवढं वाढवून घेऊयात. मग गॅस मध्यम आचेवर करून उकळी आल्यावर चवीनुसार मीठ घालून घेऊयात. मीठ घातल्यावर एकदा ढवळून घेतलं आणि वरून आता चिरलेली कोथिंबीर आणि 2 उभ्या हिरव्या मिरच्या अशा चिरून घेतल्या. आता गॅस मंद आचेवर करायचा, झाकण ठेवायचं आणि यावर एक असं जड वस्तू ठेवायची. तर मी इथे जड असा खलबत्ता ठेवून घेतला आणि मंद आचेवर हे 10 ते 12 मिनटे हे दम आलू होऊ द्यायचे. आता इथे 15 मिनटं झाले आहेत. तर मंद आचेवर आपले दम आलू शिजत होते. तर मस्त याला 15 मिनटं मंद आचेवर दम देऊन घेतला. आता तुम्ही पाहू शकता छान तवंग आला आहे. तुम्ही यावर थोडंसं साजूक तूप देखील घालू शकता, पण काही आवश्यक नाही, कारण की या ग्रेव्हीलाच मस्त असा तवंग आला आहे. गॅस मी बंद करून घेतला आणि गरमागरम दम आलूची ग्रेव्ही सर्व करूया. तर मस्त अशी चमचमीत दम आलू झाले आहेत. ही जी ग्रेव्ही आहे जी आपण आलूला छेद करून घेतले होते त्यामध्ये मस्त अशी मुरली आहे आणि आलूही या ग्रेव्हीमध्ये मस्त मुरले आहेत, एकजीव झाले आहेत. तर रस्सा वेगळं, पाणी वेगळं, वाटण वेगळं नाही झाले. तर सर्व मस्त अशी दम आलूच्या छेदमध्ये ही ग्रेव्ही मुरली आहे. तर तयार आहे आपली दम आलूची रेसिपी. तर आता चपातीसोबत, पावासोबतही छान लागते आणि भातासोबतही मस्त अशी टेस्टी लागते. तर हे पहा, लथपथ अशी आणि चमचमीत अशी आपली दम आलूची रेसिपी झाली आहे. तर भातासोबतही हा आलू फार छान लागतो. फक्त एक गोष्ट लक्षात घ्या, आपण जेव्हा दह्याचं मिश्रण या वाटणात घालतो तेव्हा आपल्याला मंद आच करायचा आहे आणि तेव्हापासून मंद आच करून तर आलूला दम देईपर्यंत आपल्याला ही प्रोसेस मंद आचेवरच करायची आहे. तयार आहे चमचमीत दम आलू. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. कमेंटमध्ये नक्की सांगा. नवीन रेसिपीसोबत पुन्हा भेटूया. धन्यवाद.